देवी लक्ष्मी ही धन, संपत्ती आणि समृद्धीची देवी मानली जाते. आपल्या जीवनात आर्थिक स्थिरता, भरभराट आणि सुखशांतीसाठी देवी लक्ष्मीची कृपा आवश्यक आहे. असं मानलं जातं की योग्य विधीनं जपलेला लक्ष्मी मंत्र मनशांती देण्यासोबतच धनसंपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव करतो. आणि आज आपण जाणून घेणार आहोत देवी लक्ष्मीचा असा खास मंत्र जो तुम्हाला आर्थिक उन्नतीसाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी मार्गदर्शक नक्कीच ठरेल. चला तर मग जाणून घेऊया श्रीमंत करणारा देवी महालक्ष्मीचा मंत्र. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री लक्ष्मी म्हणजे जगत आणि जगत म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी संपूर्ण विश्वाची प्रेरक, तारक, मारक शक्ती आहे. या जगात धनाशिवाय कोणाचे पाऊलही उचलत नाही. धन बाजूला काढलं तर जीवन निरर्थक होऊन जाईल. राजा, महाराजा, साधू, संन्यासी, सबल, निर्बळ, महाविद्वान, मूर्ख या सर्वांनाच धन आवश्यक आहे. धन हे जीवन आणि निर्धन हेच मरण हे त्रिकालबाधित सत्य आहे. दारिद्र्यामुळे सर्वच गोष्टींचा अभाव जाणवतो. अडीअडचणी, आजार, क्लेश, असंतोष, अशांतता, उदासीनता, निरुत्साह, अवकळा, शोक, संताप, निष्ठुरता, प्रेमशून्यता, मनाची क्षुद्रता, तुसडेपणा, अप्रसन्नता, धुसफूस, कुरबुर, अबोला, संशय, कपट, विश्वासघात, भांडणतंटे, दोषारोपण, मारहाण, रडारड, शिव्याशाप, फसवणूक, घातपात इत्यादी अमंगल आणि निंद्य प्रकार सर्रास सर्वत्र दिसून येतात. ते दारिद्र्यामुळे. दारिद्र्यामुळे मनुष्यातील सद्गुण नाहीसे होतात, नीतिमत्ता लोप पावते, माणुसकी नष्ट होते, महत्वाकांक्षा, कर्तबगारी लय पावते, शेवटी घोर अधपात होतो. बेकारीमुळे, दारिद्र्यामुळे आत्महत्या केल्याची कितीतरी उदाहरणं वर्तमानपत्रात वाचायला मिळत असतात. दारिद्र्यामुळे, उपासमारीमुळे, बेकारीमुळे नाहक विहिरीत, नद्यांमध्ये बुडून मरण्यापेक्षा, ट्रेनखाली उड्या घेण्यापेक्षा, गळफास लावून मरण्यापेक्षा, स्वतःला जाळून घेण्यापेक्षा जिद्दीनं, नेटानं धनप्राप्तीसाठी प्रयत्न करणं अधिक श्रेयस्कर होतं असं सांगितलं जातं. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, हा श्री संत तुकाराम महाराज यांचा सल्ला नेहमी लक्षात ठेवावा. धर्माचरणानेच अर्थ म्हणजे पैसा मिळवावा. घामाचा पैसा नेहमी उत्कर्षाप्रत नेणारा असतो, सुख समाधान देणारा असतो. आपला स्वधर्म तनामनाने काळजीपूर्वक आचरावा, त्यातूनच धनाची प्राप्ती होते. कारण लक्ष्मी चंचल आहे, शीलवंताकडेच राहणं तिला आवडतं. समुद्र मंथनातून ज्यावेळी ती उत्पन्न झाली तेव्हा सर्व देवदानव तिची अभिलाषा बाळगून होते, पण न मागे त्याची रमा होय दासी. या तत्वाप्रमाणेच देवी लक्ष्मी ही भगवान श्री हरिविष्णूंची पत्नी झाली आणि त्यांच्या पायाशी बसून राहिली. ती आपल्याकडे सुद्धा देवी लक्ष्मी यावी आणि ती टिकून राहावी यासाठी दहा प्रभावी महामंत्र या पुस्तकातून घेतलेला हा सोपा अनुभूत उपाय बघूया. लक्ष्मी प्राप्तीसाठी दिव्य मंत्रराज पुढील प्रमाणे. ओम ह्रीम श्री लक्ष्मीभ्यो नमः हा एक असा मंत्र आहे जो दिव्य शक्तिमान मानला गेलाय. हा मंत्र दररोज सकाळ संध्याकाळ जप करावा. सुचिरभूत होऊन श्रद्धायुक्त अंतःकरणानं या मंत्राचं सतत स्मरण करावं. देवघरात भगवती देवी लक्ष्मीची प्रतिमा स्थापित करावी. सकाळच्या वेळी स्नानादी कृत्य झाल्यानंतर लक्ष्मीची यथाशक्ती पूजा करावी. कामना प्राप्तीचा उल्लेख करून लक्ष्मीची प्रार्थना करावी. नंतर लयबद्ध आवाजात, शुद्ध स्वच्छ आवाजात हा मंत्र जाप करावा. मंत्र परत एकदा ऐका. ओम ह्रीम श्री लक्ष्मीभ्योम नमः. कमीत कमी एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप व्हायला हवा, अधिक झाल्यास उत्तमच. या मंत्राने देवी लक्ष्मीची कृपा होते, मनोरथ पूर्ण होतात, श्रीमंती येते, सुख शांती लाभते, आरोग्य लाभतं, आरोग्य सुधारतही, जीवन मांगल्यानं परिपूर्ण होतं असं सांगितलं जातं. कारण देवी लक्ष्मी ही धन संपत्ती आणि समृद्धीची देवी मानली जाते. तिच्या कृपेनं जीवनात आर्थिक स्थैर्य आणि सुख शांती तर येतेच. अनेक भक्त देवी लक्ष्मीच्या पूजेद्वारे तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करतात, परंतु एका विशेष मंत्राचा जप केल्यानं देवी लक्ष्मी तुमच्यावर अधिक प्रसन्न होऊ शकेल, तुमच्या आयुष्यात धनसंपत्तीचा वर्षावही करेल. याही व्यतिरिक्त आणखी महत्त्वाचा मंत्र पुढील प्रमाणे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा नियमित जप केल्याने देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होते. हा मंत्र सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात समृद्धी येते. हा मंत्र केवळ धनप्राप्तीसाठीच नव्हे तर कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी टिकवून ठेवण्यासही उपयुक्त मानला गेलाय. मात्र हे मंत्र जप कसे करावे? मंत्र जपासाठी शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशीची वेळ अत्यंत शुभ मानली जाते. मंत्र जप करण्यापूर्वी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून मंत्र जप केल्यानं उत्तम फलदायी ठरू शकतं. कमळाच्या माळेनं म्हणजेच कमलगठ्ठ्याच्या माळेनं तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. किमान एकशे आठ वेळा मंत्र जप करणं अत्यंत प्रभावी ठरू शकतं. या मंत्रजपाचे फायदे काय? तर घरात आर्थिक समृद्धी येते, व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होते, मानसिक शांती मिळते आणि अडथळे दूर होतात, जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. तर मंडळी, हे देवी लक्ष्मीचे मंत्र जप केल्याने तुमच्या जीवनातही आर्थिक भरभराट आणि समृद्धी येऊ शकेल. श्रद्धा आणि निष्ठेने जप केलेले हे मंत्र देवी लक्ष्मीची कृपा नक्कीच मिळवून देतात असं सांगितलं जातं. यामुळे तुमचं घर धनधान्यानं भरलेलं राहील आणि सुखशांतीचा वर्षावही होईल. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच शुभेच्छा. तुम्ही सुद्धा श्रीमंतीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी यापैकी कोणत्या मंत्राचा जप करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.